भाजपाचे एकनिष्ठ कार्यकर्ते मोहन वाटवे मिरजेतून विजयी. महापालिकेतील ब्राह्मण समाजाचे एकमेव प्रतिनिधी म्हणून बहुमान. SANGLI मिरज कुपवाड महानगरपालिका निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्ला असलेल्या प्रभाग क्रमांक चारमध्ये भाजपच्या संपूर्ण पॅनलने घवघवीत यश संपादन केलंय. पक्षाचे अत्यंत एकनिष्ठ कार्यकर्ते आणि ज्येष्ठ पत्रकार मोहन वाटवे हे मोठ्या मताधिक्याने विजयी झाले असून त्यांच्या विजयामुळे कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण तयार झालं आहे. आणि विशेष म्हणजे नवनिर्वाचित महापालिकेत निवडून आलेले ते ब्राह्मण समाजातील एकमेव नगरसेवक ठरले आहेत. भाजपच्या स्थापनेपासून पक्षाशी प्रामाणिक राहिलेले मोहन वाटवे हे एका सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्तिमत्व आहे. त्यांच्या प्रदीर्घ काळातील पक्षनिष्ठेची दखल घेत भाजपाने त्यांना प्रभाग चारमधून उमेदवारी दिली होती. मतदारांनी त्यांच्यावर विश्वास दाखवल्याने आज त्यांच्या निवासस्थानी नगरसेवक पदाची पाटी झळकली आहे. सर्व स्तरातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होतो आहे. प्रभाग चारमध्ये भाजपाचे वर्चस्व. प्रभाग क्रमांक चारमधून भाजपाचे चारही उमेदवार विजयी झाले. मोहन वाटवे, निरंजन आवटी, अपर्णा शेट्टे, विद्याताई नलवडे या विजयामुळे मिरजेतील भाजपचा बालेकिल्ला पुन्हा एकदा अभेद्य असल्याचं दिसून येत आहे. SANGLI महापालिका क्षेत्रातील सर्व अठ्ठ्याहत्तर जागांवर भाजपाने उमेदवार उभे केले होते. त्यापैकी निवडून आलेल्या सदस्यांमध्ये ब्राह्मण समाजाचे प्रतिनिधित्व करणारे वाटवे हे एकमेव नगरसेवक आहेत. विकासासाठी कटिबद्ध विजयानंतर आपली प्रतिक्रिया व्यक्त करताना मोहन वाटवे यांनी म्हटलं आहे की, पक्षाने एका सामान्य कार्यकर्त्यांवर जो विश्वास दाखवला त्याबद्दल मी कृतज्ञ आहे. प्रभागातील प्रलंबित विकास कामे मार्गी लावणे आणि प्रभागाचा सर्वांगीण विकास करणे ही माझी प्राथमिकता असेल. मतदारांच्या विश्वासाला तडा जाऊ न देता मी जनसेवेसाठी सदैव तत्पर राहीन.
नमस्कार, मी मोहन वाटवे, भारतीय जनता पक्षाचा मिरजेतील प्रभाग क्रमांक चारमधील <clears throat> क गटातून विजयी झालेला उमेदवार. मी भारतीय जनता पक्षाच्या कामात पक्षस्थापनेपासून म्हणजे एकोणीसशे ऐंशीपासून अखंड कार्यरत आहे. त्याचप्रमाणे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा स्वयंसेवक म्हणून कार्यरत आहे. आजवर चाळीस वर्ष पक्षानं दिलेलं काम, दिलेले जबाबदाऱ्या सर्व प्रामाणिकपणे आणि निष्ठेने मी पार पाडल्या आणि जनतेच्या कामात अखंड राहिलो, सामाजिक क्षेत्रात काम करत राहिलो आणि त्यामुळं कधीही पक्षाच्या ज्या योजना असतील त्या तळागाळात पोचवण्याच्या असतील किंवा संघटनेचं काम वाढवायचं असेल यात मी कधीही मागं पडलो नाही आणि संयम ठेवला आणि त्याचं फळ मला मिळालं. आज पस्तीस वर्षानंतर पक्षाने एक प्रामाणिक आणि निष्ठावान कार्यकर्ता म्हणून माझ्यासारख्या सर्वसामान्य आणि अखंड रस्त्यावर असणाऱ्या कार्यकर्त्याला संधी दिली आणि जनतेनं देखील मी दिवसरात्र गेली अनेक वर्ष प्रत्येकाच्या कामात सहभागी असून त्यांना मदतीचा हात देऊन कुठलीही अपेक्षा न ठेवता काम करत असलेल्या माझ्या कामाची मला पोचपावती दिली आणि असं दाखवून दिलं की धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी लढत झाली तरी एक सर्वसामान्य जनतेसाठी कार्यरत असणारा प्रामाणिक निष्ठावान कार्यकर्ता नक्कीच निवडून येऊ शकतो हे जनतेनं पण दाखवून दिलं. मला ही संधी दिल्याबद्दल मी आमच्या पक्षाचे पालकमंत्री मान्य नामदार चंद्रकांतदादा पाटील, माजी पालकमंत्री आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, त्याचप्रमाणे मकरंदभाऊ देशपांडे, सुरेशबापू आवटी या सर्वांचे धन्यवाद मानतो. शेखरभाऊ इनामदार यांचेही धन्यवाद मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, S B N Marathi, Sangli.